नमस्कार, नव जनता लाईव्ह मध्ये आज आपण जाणून घेणार आहोत जागृत देवस्थान शिरसाळा मारुती मंदिराबद्दलचा संपूर्ण इतिहास. मंदिराचा पूर्व इतिहास तसा सांगितला जाऊ शकत नाही. हा मारुती जागृत आहे म्हणजे जवळजवळ पिढ्यानपिढ्या परंपरा लाभलेले हे मंदिर फार प्राचीन आहे. हा मारुती जागृत असून तो मानवी इच्छा पूर्ण होईल हे प्रत्यक्षात दाखवून देतो व मार्गात असलेले अडथळे दूर करतो. या मंदिरात दुरून दुरून भाविक येतात व त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या नदीत मारुतीरायाने प्रथम दर्शन दिले आणि आजही परमभक्त हनुमान आपल्या डोक्यावर छत्र सुद्धा बांधू देत नाही. भर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा मारुतीराया सहन करतात. याचा अर्थ असा लावला जातो की बजरंगबली समोर येणाऱ्या संकटाला धैर्याने सामोरे जातात व संकट टाळतात, म्हणून त्यांना संकटमोचन हनुमान सुद्धा म्हटले जाते. या अंजनीपुत्राच्या मंदिराची देखभाल येथील पुजारी श्री प्रल्हाद नामदेव धनगर यांच्याकडून केली जाते. त्यांची या मंदिरात अखंड सेवा आजही सुरू आहे व नित्य नियमाने ते मारुतीरायाची पूजा करतात. खरोखरच परमभक्त हनुमानाची कीर्ती अपरंपार आहे व श्रद्धेने येथे भाविकांची मोठी गर्दी होते. शिरसाळा गावाच्या बाहेरच हा मारुती बसलेला आहे. मंदिराचे अंतर बोदवडपासून बारा किलोमीटर, मुक्ताईनगरपासून बारा किलोमीटर, हिंगणे गावापासून दोन किलोमीटर, कोल्हाडी गावापासून पाच किलोमीटर, जामनेर गावापासून एकोणचाळीस किलोमीटर व मलकापूरपासून वीस किलोमीटर आहे. मंदिराची वैशिष्ट्ये: जागृत मारुती हा म्हणून शनिवारी येथे विशेष गर्दी असते. पाच शनिवार वारी केल्यास संकट दूर होते. शिरसाळा मारुती मंदिराचा परिसर मोठा असून तेथे गणेश मंदिर, श्रीराम मंदिर व महादेव मंदिर, शनी मंदिर अशी मंदिरे आहेत व मंदिराची संपूर्ण माहिती नवजनता लाईव्हचे प्रतिनिधी प्रमोद रुले यांनी मंदिरातील पुजारी प्रल्हाद नामदेव धनगर व भावी भक्तांची मंदिरांबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतली.
नमस्कार, नव जनता लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जागृत देवस्थान शिरसाळा हनुमान मंदिर. नाव बाबा?
प्रल्हाद नामदेव धनगर.
आणि या मंदिराची काय आख्यायिका आहे बाबा? अ, या मंदिराची पुजारी अ, प्रल्हाद धनगर हे आपल्यासोबत बातचीत करतात. बाबा, काय सांगणार, अ, हा हनुमंतराया कसा स्वयंभू प्रकट झाला?
हे मंदिर पलटी बाय पण तुझा होता होता दिसा काहीच न होता दिसा. या नदीवर कोणी चढे येता बो ज्या ठिकाणावर आलीचा कोई तीनशे रुपये निघत, तीनशे रुपये निघत तर ती तीस रुपये घेत राव मी. आता या जागेवर आता म्हणजे जमात मी लाखोकांची पैसे सुरुवात झाली आता. असे एवढे कामं होऊन गेले, पण असं आहे उभं राहून पाय सगळे कामातून कामा मिळाल. आता तू बसेरा बा हे गड्यांचा आरती पूजा तयार लावता आला तर राजू आरती पूजा करतो आणि इथं बसेरा दिवसभर बस काही असते नाही बोल बरं.
असं पण बोललं जातं की महाराष्ट्रामध्ये एकमेव असं मंदिर आहे की इथं छत लागत नाही. याचा काय चमत्कार असतो बाबा?
कडू परत नाही गेले पण बांधल्या जात नाही. देखत भरपूर तोडले व खाली पडले, ते खाली पडल्या एक तासभर उठली ती. पण आता पदार लागली की कोणी पुढचे नोकरी लागली ते त्याला पता नाही देत आता.
का काहीच नव्हतं वया जागेवर पोट्या होता. हे एक बॅग सापडली, या चार खोल्या बांधून घेतल्या, या चार खोल्यावर हे थोडे कामं पास झाले. आधी काहीच नाव झाली पाहिजे.
बरेच भाविक भक्त असं म्हणतात की पाच वारी केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात, याबद्दल काय सांगणार बाबा आपण?
जे आपली काही मनातली इच्छा आहे बा, पाच फेऱ्या मारल्या की सब सगळे कामं सफल होतं बा. आता कोणाची आडी अडचण आटी दूर होऊन जाते. पाच दहा भक्त धावत पळत जोराने इथं पाच फेऱ्या मारतात, कोणी अकरा मारतो, कोणी पाच मारतो, चालू राहता.
यात्रेचं स्वरूप अ, म्हणजे अ, शिरसाला मंदिराची यात्रा कधी भरत असते?
हे चैत्र पौर्णिमा, चैत्र
आणि मंदिराचे पुजारी अ, प्रल्हाद बाबा धनगर यांचे चिरंजीव राजीव आपल्यासोबत बातचीत करतात. भाऊ, काय सांगणार अ, हनुमंताबद्दल?
नमस्कार. इथं मंदिराचा पूर्ण इतिहास सांगितला जाऊ शकत नाही. म्हणजे हा मारुती परंपरा लाभलेला फार मंदिर फार प्राचीन काळातलं ही मूर्ती आहे. हे जागृत आहे हे मूर्ती. इथं पाच शनिवार केले तर भाविकांच्या मनोकामना शंभर टक्के पूर्ण होता, हे मला अनुभव आहे. आणि भाविक पण सांगत राहतात, कोणाचे विहिरीला पाणी लागते, कोणी काही जे समस्या घेऊन येते तर तन्मन धनापासून आले ते त्यांचे भगवंत काम पूर्ण शंभर टक्के करतात, कारण हे जागृत स्थान.
आपले बाबा किती वर्षापासून इथं मंदिराची सेवा बजावत आहेत?
अ, बाबाला जवळजवळ तरी चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले असतील सेवा करायला. इथं काहीच नव्हतं, फुलापासून बाबा एकच सेवा करताय.
म्हणजे असंही बोललं जातं की इथं मंदिराचा जो कळस आहे तो लागला जात नाही, त्याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, इथे भगवंत तो कळस बांधू देत नाही, कारण इथं तो कळस बांधायला सुरुवात जेव्हा कोणी सुरुवात केली होती ना, तेव्हा ते भगवंताने ते कळस बांधून दिला, कारण तो आपोआप खाली पडून जात जात.
आणि बरेच भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत असतात, तर नवसही सुद्धा फेडला जातो. तर हा नवसचा दिवस म्हणजे क- कोणत्या महिन्यामध्ये फेडला जातो?
जास्तीत जास्त इथं मागीच्या महिन्यामध्ये भरपूर नवस मागीच्याच महिन्यातच केले जातात, कारण भाविकांच्या मनोकामना पूर्ण झाल्या तिथे मागीच्या महिन्यामध्ये सुरुवात कर.
आणि अ, यात्रेचं स्वरूप कोणत्या महिन्यामध्ये असतं?
हनुमान जयंतीला इथं यात्रेचं स्वरूप पाहायला मिळतं आपल्याला. लाखोच्या लाखो इकडं.
त्यांनी अमावस्या आणि सोमवती अमावस्याला पण खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. बाईक भर बाईक भक्त मोठ्या लांब लांब इतर राज्यातून सुद्धा येत असतात, याबद्दल आपण काय सांगणार?
हा भरपूर, कारण याचं जर कधी कोणी नवी जर भाविक जर आला तर भगवंत शंभर टक्के त्यांचं काम पूर्ण मन मन तन मन धनापासून आले तर त्यांचं भगवंत शंभर टक्के काम करता. हे
असंही बोललं जातं की पाच वारी जर केली तर त्याची मनोकामना म- निश्चितच पूर्ण केली जाते, याबद्दल आपण काय सांगणार?
हा शंभर टक्के होता, कारण भाविक जर पहिल्या शनिवारला तर त्यांना शंभर टक्के साक्षात्कार घडत राहतो आणि मग ते पाच शनिवार तन मन धनापासून खरं करता, कारण तो भगवंताची कृपा अशी बनून जाते.
भाऊ, असंही बोललं जातं की इथं गोरगरिबांच्या लग्नासाठी अल्प दरामध्ये हॉलही सुद्धा उपलब्ध करण्यात आले, याबद्दल आपण काय सांगणार?
हा आहे नाही तर हॉल पण मिळतो, ते त्यांनी कोणाचे काही लग्न वगैरे जर लागते असले इथं तर त्यांना हॉलवर सगळी सुविधा केलेली जाते अशा मंदिरात.
संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येत असतात, जास्त करून मध्य प्रदेशमधून भाविक येत असतात. आणि येथे अनेक अ, कामे जे झालेले आहे हे शासनाच्या कुठल्याही निधीतून झाले नाही. हे जे कामं झालेले आहे हे सर्व मंदिराच्या आलेल्या भाविक भक्तांच्या दिशातूनच झालेले जन जनदिकूक. आणि विशेष इथे पाच अ, शनिवार अ, केल्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होतात.
अजून काय सांगणार भाऊ हनुमंतरायाबद्दल? काय आ- आख्यायिका आहे? काहीतरी अद्भुत स्वयंभू च- चमत्कार इथं हनुमंतरायाचा झालेला आहे, याबद्दल आपण काय सांगणार?
ते रामदास स्वामींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. जेव्हा समजा पूर्वीच लोक सांगत होते की जेव्हा मूर्ती अ, निघत नव्हती नदीतून, तेव्हा मामा भाचे यांचे हात लागल्यानंतर अलगद वरती आलेली आहे. आणि आज रोजी सुद्धा तुम्ही बघू शकता की मागे मारुतीराया कळस सुद्धा बांधू देत नाही. मारुतीराया उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतू अ, सहन करतात.
भाऊ, या मंदिराला किती वर्ष आतापर्यंत झाले असतील?
ते अ, कोणीही सांगत नाही, सांगू शकत नाही. दोनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे.
आपल्याकडे काय कुठल्या म्हणून काय जबाबदारी आहे अ, मंडळाची?
मी योगेश पाटील म्हणून मी सेवेकरी म्हणून काम करतोय समजा.